श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नवरीसाठी अतिशय सुंदर सोपे छोटे उखाणे. आत जाते बाहेर जाते दुपारचं वाजला एक. आत जाते बाहेर जाते दुपारचा वाजला एक, रावांचं नाव घेते पाटलांची लेक. जन्म दिला मातेने पालन केले पित्याने. जन्म दिला मातेने पालन केले पित्याने, रावांचं नाव घेते पत्नी या नात्याने. संसाररूपी वेलीचा गगनाला गेला झुला. संसाररूपी वेलीचा गगनाला गेला झुला, रावांचं नाव घेते आशीर्वाद द्यावा मला. हिवाळ्यात वाजते थंडी उन्हाळ्यात लागते ऊन. हिवाळ्यात वाजते थंडी उन्हाळ्यात लागते ऊन, रावांचं नाव घेते पाटलांची सून. चटणीला दिला तडका जिरी मोहरीचा. चटणीला दिला तडका जिरी मोहरीचा, राव आहेत जणू हिरा कोहिनूरचा. मी होते मळ्यात चंद्र होता तळ्यात, रावांच्या नावाने मंगळसूत्र घालते गळ्यात. आई बाबा आहेत प्रथम गुरु. आई बाबा आहेत प्रथम गुरु, रावांसोबत आजपासून संसाराचा प्रवास सुरू. नाही हो म्हणता म्हणता आज झाले लग्न. नाही हो म्हणता म्हणता झाले आज लग्न, बघता बघता झाले आज प्रेमाला दोन वर्ष. साळुंकेंची लेक सारंगकर यांची सून आणि योगेशरावांसोबत आहो बोलायला सुरुवात करते आजपासून. कोकणचा आंबा गोव्याचे काजू. कोकणचा आंबा गोव्याचे काजू, रावांचे नाव घ्यायला मी का लाजू. महिन्यामागून महिने जात वर्ष कधी संपले कळलंच नाही. महिन्यामागून महिने जात वर्ष कधी संपले कळलेच नाही, अन रावांशिवाय माझं मन अजून कुठेच वळलंच नाही. काचेच्या बशीत बदामाचा हलवा. काचेच्या बशीत बदामाचा हलवा, रावांचं नाव घेते सासूबाईंना बाहेर बोलवा. शंकराच्या पिंडीवर बेल टाकते वाकून. शंकराच्या पिंडीवर बेल टाकते वाकून, रावांचं नाव घेते सर्वांचा मान राखून. ध्येयप्राप्तीसाठी प्रत्येकाने झटावे. ध्येयप्राप्तीसाठी प्रत्येकाने झटावे, रावांचं नाव घेण्यास मागे का हटावे. सोन्याच्या साखळीत ओवले काळे मणी. सोन्याच्या साखळीत ओवले काळे मणी, राव झाले आता माझ्या सौभाग्याचे धनी. हिरव्या हिरव्या बांगड्या पायात चांदीचं पैंजण. हिरव्या हिरव्या बांगड्या पायात चांदीचे पैंजण, रावांचं नाव घेते वाट सोडा सर्वजण. विठ्ठलाच्या शेजारी रुक्मिणी शेजारी रुक्मिणी शोभते, रावांना देवापुढे दीर्घायुष्य मागते. नाचत नाचत वाजत गाजत आली आमची वरात. नाचत नाचत वाजत गाजत आली आमची वरात, रावांचं नाव घेते पाटलांच्या दारात.
पुरणपोळीत तूप असावे ताजे आणि साजूक. पुरणपोळीत तूप असावे ताजे आणि साजूक, राव आहेत आमचे फारच नाजूक. भल्या पहाटे करावी देवाची पूजा. भल्या पहाटे करावी देवाची पूजा, रावांच्या जीवावर करते मी मजा. साखरेचे पोते सुईने शिवले. साखरेचे पोते सुईने शिवले, राणीने मला पावडर लावून फसवले. मटणाचा रस्सा चिकनचे केले फ्राय. मटणाचा रस्सा चिकनचे केले फ्राय, राणी भावच देत नाही किती केले ट्राय. बायकोपेक्षा बाकीच्या पोरी वाटतात गोड. बायकोपेक्षा बाकीच्या पोरी वाटतात गोड, रावांना डोळे मारण्याची फार जुनी खोड. समुद्राच्या काठावर मऊ मऊ वाळू. समुद्राच्या काठावर मऊ मऊ वाळू, राव दिसतात साधे पण आतून एकदम चालू. शेवग्याची शेंग झुलते वाऱ्यावर. शेवग्याची शेंग झुलते वाऱ्यावर, रावांचं नाव घेते शेजारणीच्या नाकावर. चंद्र मराठीत चांद हिंदीत, इंग्रजीत म्हणतात मून. चंद्र मराठीत चांद हिंदीत, इंग्रजीत म्हणतात मून, रावांचं नाव घेते पाटलांची सून. मी होते मळ्यात चंद्र होता तळ्यात. मी होते मळ्यात चंद्र होता तळ्यात, रावांच्या नावाने मंगळसूत्र घालते गळ्यात. पेरूची फोड दिली पिंजऱ्यातल्या पोपटाला. पेरूची फोड दिली पिंजऱ्यातल्या पोपटाला, रावांचं नाव घेते चंद्रसूर्य साक्षीला. चांगली पुस्तके आहेत माणसांचे मित्र. चांगली पुस्तके आहेत माणसांचे मित्र, रावांच्या सहवासात रंगवते संसाराचे चित्र. फुलात फूल जाईचे प्रेमात प्रेम आईचे. फुलात फूल जाईचे प्रेमात प्रेम आईचे, राव आहेत माझ्या प्रीतीचे. सोन्याचे पंचपाळ त्याला नागाचा वेढा. सोन्याचे पंचपाळ त्याला नागाचा वेढा, रावांचा आणि माझा सात जन्मांचा जोडा. मोठ्यांचा करावा मानसन्मान. मोठ्यांचा करावा मानसन्मान, रावांच्या नावाने घेते सौभाग्याचे वाण. संसाररूपी सागरात उसळल्या लाटा. संसाररूपी सागरात उसळल्या लाटा, रावांच्या सुखदुःखात अर्धा माझा वाटा. नूतन वर्षाचा शुभारंभ करत येतो पाडवा. नूतन वर्षाचा शुभारंभ करत येतो पाडवा, रावांच्या सानिध्यात राहो सदैव गोडवा. हळद लावते कुंकू लावते वाण घेते घोळात. हळद लावते कुंकू लावते वाण घेते घोळात, रावांचं नाव घेते सुवासिनींच्या मेळ्यात. विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत. विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत, रावांच्या छायेत मीही झाली भाग्यवंत.
या झाडावरून त्या झाडावर उडत होते पक्षी. या झाडावरून त्या झाडावर उडत होते पक्षी. रावांचे नाव घेते चंद्र सूर्य साक्षी. ध्येयप्राप्तीसाठी प्रत्येकाने झटावे. ध्येयप्राप्तीसाठी प्रत्येकाने झटावे. रावांचं नाव घेण्यास मागे का हटावे. हिरवं लुगडं पानाचं, हळद कुंकू मानाचं. हिरवं लुगडं पानाचं, हळद कुंकू मानाचं. माझ्या धन्यासारखं राज्य नाही कुणाचं. तीळ तांदूळ पिकतात मावळात. तीळ तांदूळ पिकतात मावळात. रावांचे नाव घेते गणपतीच्या देवळात. भवसागरात तरंगते संसाररूपी नौका. भवसागरात तरंगते संसाररूपी नौका. रावांचं नाव घेते सर्वजण ऐका. दिल्ली राजधानी आहे भारताची, मुंबई राजधानी आहे महाराष्ट्राची. दिल्ली राजधानी आहे भारताची, मुंबई राजधानी आहे महाराष्ट्राची. राव आहेत तर कमी नाही कशाची. रंगरंगांनी रंगलाय श्रीकृष्ण सावळा. रंगरंगांनी रंगलाय श्रीकृष्ण सावळा. रावांचं नाव घेते आज आहे माझ्या लग्नाचा सोहळा. लग्नाचे बंधन जन्माच्या गाठी. लग्नाचे बंधन जन्माच्या गाठी. रावांचं नाव घेते सर्वांसाठी. सागराला आली भरती, नदीला आला पूर. सागराला आली भरती, नदीला आला पूर. रावांसाठी माहेर केले दूर. सोन्याच्या साखळीत ओवले काळे मणी. सोन्याच्या साखळीत ओवले काळे मणी. राव झाले आता माझ्या सौभाग्याचे धनी. नव्या दिशा नव्या आशा नव्या घरी पदार्पण. नव्या दिशा नव्या आशा नव्या घरी पदार्पण. रावांच्या सुखासाठी आता माझे सर्वस्व अर्पण. केळी देते सोलून, पेरू देते चिरून. केळी देते सोलून, पेरू देते चिरून. रावांच्या जीवावर कुंकू लेते कोरून. पैठणी परिधान करताच मी दिसते जशी लावण्यवती. पैठणी परिधान करताच मी दिसते जशी लावण्यवती. राव पती मी त्यांची सौभाग्यवती. पैठणी साडीवर शोभे नाजूक मोरांची जोडी. पैठणी साडीवर शोभे नाजूक मोरांची जोडी. रावांमुळे आली माझ्या आयुष्यात गोडी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.